Saptashrungi kitchenमध्ये आपण सोलापूर सारखी परफेक्ट चटणी बनवणार आहोत आणि परफेक्ट प्रमाणासह बनवणार आहोत. त्यासाठी घेतलेले मी दोनशे पन्नास ग्रॅम शेंगदाणे, चवीप्रमाणे आपण घेतलेलं आहे मीठ, दहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक चमचा आणि थोडं वरती म्हणजे सव्वा चमचा जिरं घेतलेलं आहे. आणि मिरचीचं प्रमाण मी सांगते. मिरची घेतलेली आहे आपण बेडगी मिरची घेतलेली आहे, ती फक्त त्याचा कलर येतो आणि तिखट अजिबात नसते. आणि ती पस्तीस ग्रॅम घेतलेली आहे. आणि ही संकेश्वरी म्हणतात, ही मीडियम तिखट असते, ही आपण घेतलेली आहे दहा ग्रॅम. अशी आपण पंचेचाळीस ग्रॅम मिरची घेतलेली आहे. आता आपली कढई तापलेली आहे. आता हे शेंगदाणे मी स्वच्छ निसून घेतले होते, दोनशे पन्नास ग्रॅम शेंगदाणे. आपण आता मंद आचेवर हे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे आपल्याला जास्त भाजायचे नाहीत, अगदी थोडे भाजायचे आहेत की आपण त्याची पूर्णपणे साल काढून घेऊ, कारण आपल्याला शेंगदाणे दोन वेळा भाजायचे असतात. त्यासाठी मंद आचेवर साल निघेल इतपतच भाजायचे आहेत. शेंगदाणे सारखे असे उलटणीने परतत राहायचे आहे, म्हणजे ते भाजणार नाही जास्त किंवा जळणार नाही. आपल्याला अगदी थोडे भाजायचे आहेत. पावसाळा चालू असल्यामुळे शेंगदाणे जरा वातड आहेत, म्हणजे मऊ पडण्याचा धोका असतो, त्यामुळे आपण थोडंसं एक मिनटं कढईतच असं गॅस बंद करून ठेवणार आहोत आणि मग याचं साल काढणार आहोत आपण. आता आपण शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. आता आपण त्याला गार होऊ देऊ आणि मग त्याची साल आपण काढू. आता साल निघते बघा. आता आपण हे पावसाळी वातावरण असल्यामुळे मिरच्या पण वातड होण्याचा धोका असतो, म्हणून मी मिरच्या थोड्या तव्यावर गरम करून घेतलेल्या आहेत किंवा ओव्हनमध्येही तुम्ही गरम करू शकता, म्हणजे चटणीची चव बदलणार नाही. तर आता आपण ह्या थोड्या थोड्या मिरच्या करून असं खलबत्त्यात थोडं कुटून घेणार आहोत. आपण दगडी खलबत्त्यात कुटतोय कारण की याच्यामुळे चव येते. थोड्या थोड्या मिरच्या घ्यायच्या आणि अशा कुटायच्यात. या पद्धतीने मिरची अशी कुटून घ्यायची, थोडी थोडी करून कुटायची. या पद्धतीने आता शिल्लक राहिलेली मिरची अशी कुटून घ्यायची.
या पद्धतीने आपली बारीक राहिली झालेली मिरची अशी काढून घ्यायची आणि ती जाड राहील ती परत एकदा थोडी कुटून घ्यायची. हे बघा, ही जाड आहे, नंतर कुटून जी बारीक झालेली आहे ती काढून घेऊ. या पद्धतीने आपली अशी सर्व मिरची मी कुटून घेतलेली आहे, बघू शकता. शेंगदाण्याची साल या पद्धतीने काढून घेऊ. तुम्ही तांब्याने पण करू शकता, पण दोन भाग जास्त होतील शेंगदाण्याचे, त्यामुळे ह्या पद्धतीनेच करूया आपण. आता शेंगदाण्यातली साल या पद्धतीने काढून घेऊ, म्हणजे घरात कचरा होणार नाही. या पद्धतीने आपण शेंगदाण्याची साल काढून घेतलेली आहे. आपण आता ही कढई तापून घेतलेली आहे. याच्यात थोडं तेल टाकायचं. तेल जर शेंगदाणा असेल तर खूपच छान, नसेल तर जे आपल्याकडे असेल ते टाकलं तरी चालतं. मी तेल टाकून घेतलेलं आहे आता, आणि हे शेंगदाणे पण टाकून घेत आहे. गॅस मंद करायचा आहे. शेंगदाणे भाजण्यावरच चटणीचा कुरकुरीत आणि खमंगपणा अवलंबून असतो, त्यामुळे शेंगदाणे अगदी मंद आचेवर कुरकुरीत असे होईपर्यंत भाजायचे. जिरं टाकून घेऊ. दहा ग्रॅम जिरं घेतलेलं होतं. अगदी खमंग भाजून घ्यायचं. आता लसूण टाकून घेऊ आपण, हे लसणाच्या पाकळ्या. असे मंद आचेवर शेंगदाणे आता आपले खमंग भाजले गेलेले आहेत, बघू शकता. आता चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊ. ते सर्व मिक्स करून घेऊ. बंद केलेला आहे. आता आपण ही बेडगी आणि संकेश्वरी, बेडगी पस्तीस ग्रॅम, संकेश्वरी दहा ग्रॅम मिरची कुटून घेतली होती आपण. आता ही यात मिक्स करून घेऊ शकतात आपण. लसूण, मिरची, जिरे सर्व एकत्र करून घेतले. आता आपण हे सर्व मिश्रण ताटात काढून घेतलेले बघू शकता. या पद्धतीने आता आपण याला गार होऊ देऊ. दहा मिनिटात गार होईल ते. आता सोलापूर सारखी चटणी बनवण्याचं हे आपलं सर्व साहित्य मिश्रण गार झालेलं आहे. आपण ही चटणी दगडी खलबत्त्यात कुटणार आहोत. त्यासाठी थोडं थोडं घेत राहायचं आणि ह्या पद्धतीने कुटायचे. या पद्धतीने हे बघा किती छान झालेली आहे चटणी. आणि अजून आपण थोडी कुटणार आहोत हिला, पण याच्यात ज्याला तेल चालत नसेल त्याने नाही टाकलं तरी चालेल, पण सोलापुरी चटणीत तेल टाकतात म्हणून मी थोडं तेल टाकणार आहे. अगदी थोडं टाकून घ्यायचं. हे बघू शकता अगदी सोलापूरच्या चटणीसारखी चटणी आलेली, मध्ये असे क्रंचनेस. आता ही चटणी काढून घेऊ आणि थोडं थोडं असं कुटत राहू. थोडं घेतलं होतं, एवढं कुटून झालं आहे. आता थोडं थोडं करून बाकीचं सर्व कुटून घेऊ आपण. आता थोडंसं तेल टाकून घेऊ आवडीप्रमाणे. हे बघू शकता आता दुसऱ्या वेळेस आपण घेतलं होतं, किती छान आपली चटणी तयार झालेली आहे. या पद्धतीने सर्व चटणी काढून घेऊ. आपली दोन महिने टिकणारी खमंग कुरकुरीत सोलापूर सारखी चटणी तयार झालेली आहे. आवडल्यास Saptashrungi kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.